सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आयान आणि कियान इकडे खूप मस्ती करतायत. आणि आमचा कियान तर हा पडद्याबरोबर खेळतोय, मस्त एन्जॉय करतोय. आज संडे आहे, तर आमच्याकडे आज बिर्याणीचा बेत आहे. चिकन बिर्याणी आज आम्ही बनवणार आहोत. मी आणि मम्मी आज दोघंजण आम्ही मिळून आज बनवणार आहोत. सगळ्यात पहिलं इथे मी सगळं मोठे 8 कांदे मी घेतलेले आहेत. ते इथे मी उभे कापणार आहे, बारीक एकदम करणार आहेत ते. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे मी अशा अशा प्रकारे मी कापलेले आहेत कांदे आणि ते पूर्णपणे सुट्टे मी इथे करते आहे. तर अशा प्रकारे ते सुट्टे करायचे आहेत. कांद्याला थोडंसं पाणी सुटतं तर ते पाणीही थोडंसं काढून टाकावं. आता तुम्ही बघू शकता, इथे आमची बिर्याणीची जी ग्रेव्ही आहे ती मी इथे तुम्हाला दाखवते, ती रेडी केलेली आहे. आता मी इथे राईस बनवणार आहे. तर राईस बनवण्यासाठी सगळ्यात पहिला मी टोपामध्ये एवढं पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी इथे थोडं तूप टाकलेलं आहे आणि 1 चमचा जिरं टाकलेलं आहे, 2-3 वेलची टाकलेले आहेत आणि थोडा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. हे सगळं मी त्याच्यात टाकून मी आता ह्याच्यामध्ये मी एक उकळी दिलेली आहे. उकळी दिल्यानंतर ह्याच्यामध्ये मी राईस टाकणार आहे. तांदूळ आहेत हे, तर हे अख्खा बासमती तांदूळ आहेत. साईडला तिकडे भात होतो आहे, तर इथे तोपर्यंत ग्रेव्ही बनवत आहे. तर इथे मी बघा, मी प्रॉपरली ग्रेव्ही इथे मी 15 ते 20 मिनटं इथे मी बनवणार आहे.
कंटेंट मिल गया.
पूर्ण तेल
परत टाकलंस?
मी नाही टाकलं काय तेल.
पावसात पडतात.
उचलत होती का ते?
ते करायचं नाही. काय घेते तिकडे बघ.
कियान, हाय हाय यान. आता आयन, तू काय खाणार आता?
लॉलीपॉप.
ओ, तुझा फेवरेट आहे ना? मिले.
तरी पण आहे ना बाप्पाला.
आता इथे आमचा राईस आमचा रेडी होतो आहे. तर ह्याच्यामध्ये मी जेव्हा तांदूळ टाकले त्याच्यानंतर मी थोडी उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये लिंबू टाकलेला आहे. एक अर्धा लिंबू मी टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. लिंबू यासाठी टाकला आहे कारण लिंबू टाकल्याने जो भात असतो तो एकदम सुटसुटीत होतो, एकदम फळफळीत होतो आणि बिर्याणीसाठी तर तसाच भात चांगला लागतो. त्यामुळे लिंबू तर हे आवर्जून टाका. आणि हा ह्याच्यामध्ये मी 1 चमचा मी मीठ टाकलेला आहे. तर आमचा हा राईस तयार झालेला आहे. तर हा राईस मी एका गाळणीमध्ये मी काढून घेतलेला आहे. आणि इथं बघा तुम्ही, आमची बिर्याणी इथे रेडी झालेली आहे. तर इथे मी एक थर लावलेला आहे. सगळ्यात खालच्या थराला मी ग्रेव्ही ठेवलेली आहे आणि वरती राईस टाकलेला आहे आणि वरतून मी इथे तूप सोडते.
माझ्या हातची आणि माझ्या मम्मीच्या हातची बिर्याणी खायला सगळेजण आतुर असतात, त्यामुळे आमच्या एक फ्रेंडलासुद्धा बिर्याणी पाहिजे होती, तर त्यालाही आम्ही ही बिर्याणी दिलेली आहे. कशी आहे माया बिर्याणी? टेस्ट कर.
अजून खाल्लीच नाही तर.
खा तर.
खायला तर दे मला. तू बनवलीस की मम्मीने बनवली?
वो तो दोनों ने भी बनाया है. दोनों ने भी बनाया है. कशी आहे? नाईस.
काढल्याला बोला, काढ नको.
ओके, ठीक आहे, परत बोल, परत बोल.
हाय गाईज, आज पण लाईक अँड सबस्क्राईब करू. बाबूला पण छान दाखवायचं आहे.
Bye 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 bye.
Bye bye.
नंतर.